नमस्कार, माझं नाव मनुश्री पंकज ठाकरे आहे. मी सहा वर्षाची आहे. माझा गट क्रमांक एक आहे. आज मी तुम्हाला आता मी तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणून दाखवणार आहे. श्री गणेशाय नमः. नारदुवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरणितमायु कामार्थं सिद्धये. प्रथम वक्रतुण्डचं एकदन्तं तु द्वितीयकं तृतीय कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदर पञ्चमं च षष्ठं तु विकटमेव सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्र च दशमं विनायकं एकादश गणपती स्तोत्र द्वादश तु गजाननं द्वादशेतानि नामानि त्रिसन्ध्यया पठेन्नरं न च विघ्नभय तस्य सर्वसिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते गतिं. जपेन्नं गणपती स्तोत्र षड्भिमासे फललभेदं सर्वस्तदा सिद्धी च लभते नात्र संशय. अष्टभ्यो प्राणभक्ष लिखित्वा समर्पयेत तस्य विद्या भवेत् स्तोत्र प्रसादत. इति श्रीनारदपुराण संकटनाशनकं गणेशस्तोत्र संपूर्णं. जय श्रीराम, जय श्रीराम. Thank you.